है, लेकिन विपक्ष इस पर राजनीति करता रहा, हुतात्मा चौक तक गए, वहां पर उन्होंने विरोध प्रदर्शन किया. उद्धव ठाकरे ने लोग शपथ दिलाई कि हम मुंबई और मराठी की रक्षा करेंगे.
खरं म्हणजे महाराष्ट्रात मराठी भाषा ही आपली मायबोली आहे आणि महाराष्ट्रामध्ये माय मराठीलाच प्राधान्य आहे आणि महाराष्ट्राची मराठी भाषा हीच आणि मराठी भाषेसाठीच आपण सगळेजण करतोय.
हिंदी.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी आपण केंद्र सरकारला, प्रधानमंत्री महोदयांना विनंती केली. प्रधानमंत्री महोदयांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्यांचंही आम्ही अभिनंदन केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा हीच महत्त्वाची आहे आणि आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देखील महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठी माणसाच्या पाठीशी उभं राहण्यासाठीच शिवसेनेला जन्म दिला. त्यामुळे कोणी कितीही काही म्हटलं तरीसुद्धा या ठिकाणी मराठी भाषा आमची मायबोली आहे, मराठी भाषाच आमची महत्त्वाची भाषा आहे. आणि म्हणून या ठिकाणी काही लोक जे काही राजकारण करतायत त्यांनी राजकारण थांबवावं. मला वाटतं भैयाजी जोशी यांनी देखील त्यांच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे की महाराष्ट्राची आणि मुंबईची मराठी भाषाच महत्त्वाची आहे, प्रथम भाषा मराठी भाषा आहे. आणि त्यांनी जे म्हटलं की इतर सगळे समाज लोक एकत्र राहतात, परंतु याचा अर्थ मराठी भाषेचा त्यांनी कुठे अपमान केलेला नाही, किंबहुना मराठी भाषेला त्यांनी दुय्यम समजलेले नाही. मराठी भाषा हीच मायबोली आहे असं देखील भैयाजी जोशी म्हणाले.
एक थोडक्यात हिंदीमध्ये सांगा.
त्यामुळे त्याचा आता इतर लोकांनी राजकारण करू नये. काही लोक पोस्टर लावत होते यापूर्वी वेगवेगळ्या भाषेमध्ये,
मराठीमध्ये लावायचे.
वेगवेगळ्या भाषेत पोस्टर लावत होते आणि ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचं मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी जे कार्य होतं, जे कर्तृत्व होतं, जे योगदान होतं, ते जे लोक विसरले ते आता या प्रकरणामध्ये राजकारण करतात, हे दुर्दैव आहे.
साहेब, हे हिंदीमध्ये थोडं
आणि म्हणून भैयाजी जोशी यांनी त्यांच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे आता विरोधकांनी या बाबतीमध्ये राजकारण थांबवावं.
एक
मराठी भाषेबद्दल राजकारण जर केलं तर मराठी माणूस आणि महाराष्ट्र माफ नाही करणार.
एक.